zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी आमदार संग्राम जगताप, मुथा गोंडाळ ट्रस्टी विरुद्ध कोतवाली पोलिसात तक्रार दाखल. जैन मंदिर ट्रस्टी प्रकरणी काळे गुंदेचा यांनी तक्रार दिली. श्री ऋषभ संभव जैन श्वेतांबर संघ जैन मंदिर कापड बाजार यांच्या मालकीच्या असणाऱ्या स्टेशन रोडवरील अक्षता गार्डन समोरील भूखंडावर असलेले मंदिर प्रवचन स्थळ संगनमत करत पाडून धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी आमदार संग्राम जगताप, गणेश हरिभाऊ गोंडाळ, ट्रस्ट अध्यक्ष सुभाष झुंबरलाल मुत्ता, ट्रस्टचे सर्व ट्रस्टी यांच्या विरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल झाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख किरण काळे, जैन समाजाचे मनोज सुवालाल गुंदेचा यांनी ही तक्रार दिली आहे. पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्याकडे यावेळी तात्काळ सखोल तपास करण्याची मागणी काळे आणि गुंदेचा यांनी केली आहे. गुरुवारी पत्रकार परिषद माजी आमदार रवींद्र धंगेकर, खासदार निलेश लंके यांनी तक्रार दाखल करणार असल्याचे म्हटले होते. त्यानंतर ही तक्रार दाखल झाली आहे. तक्रारीत म्हटले आहे की ट्रस्टचे नावे स्टेशन रोडवर वार्ड नंबर एकवीसमधील म्युनिसिपल नंबर चव्वेचाळीस याचा सी सी न फायनल प्लॉट नंबर एकशे एकोणीसचे क्षेत्रफळ चारशे एकाहत्तर पॉईंट नव्याण्णव चौरस मीटर भूखंड आहे. या भूखंडावर असणाऱ्या मिळकतीच्या तपशिलाची नोंद नगरपालिका दप्तरी परिशिष्ट अ मध्ये आहे. या भूखंडावर मंदिर होते अशी नोंद तेव्हाची नगरपालिका आणि आत्ताची ahilyanagar महानगरपालिका दप्तरी परिशिष्ट अ मध्ये स्पष्ट नोंद नमूद आहे. त्याचे पुरावे काळे आणि गुंदेचा यांनी पोलिसांना दिले आहे. तक्रारीत पुढे म्हटले आहे की जैन समाजाचे तीर्थंकर भगवान ऋषभनाथ, भगवान महावीर यांनी जैन तत्त्वज्ञान शिकवले आणि आध्यात्मिक मार्गदर्शन केले. भगवान महावीरांचे उपदेश अहिंसा, सत्य, अस्तेय, चोरी न करणे या महावाक्यावर आधारित आहे. आम्ही त्याचे आचरण करतो. जैन मंदिराच्या ट्रस्टच्या वर नमूद भूखंडावरील मंदिर हे प्रवचनस्थळ पाडण्यात आले आहे. यामुळे आम्ही धार्मिक आस्था भावना दुखवल्या गेल्या आहेत. भारतीय न्यायसंहिता बी एन एसच्या कलम दोनशे अठ्ठ्याण्णवनुसार कोणत्याही धर्माच्या प्रार्थनास्थळाला दुखापत करणे किंवा अपवित्र करणे हे कृत्य दंडनीय अपराध आहे. या गुन्ह्यासाठी दोन वर्षापर्यंत कारावास, दंड किंवा शिक्षा अशी तरतूद आहे. हा एक अजामीन व दखलपात्र गुन्हा आहे. अपराध्यावर बी एन एस कलम दोनशे अठ्ठ्याण्णव अन्वये तात्काळ गुन्हा दाखल करावा अशी आम्ही तक्रार देत असल्याचे म्हटले आहे.
ahilyanagarमध्ये श्री ऋषभ संभव जीन जैन श्वेतांबर संघ मंदिर ट्रस्ट कापड बाजार यांचा पाच हजार स्क्वेअर फीटचा भूखंड हा स्टेशन रोड परिसरामध्ये आहे. खरं तर या ठिकाणी मंदिर अ, त्या ठिकाणी होतं, त्याची नोंद बघा या या ठिकाणी सापडलेली आहे. हे अ, पूर्वीची ahmednagar नगरपालिका आणि आत्ताची महानगरपालिका यांच्या रेकॉर्डमध्ये ही नोंद आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की या जागेमध्ये जे परिशिष्ट अ आहे याच्यात सगळा हा लेखाजोखा असतो प्रॉपर्टीजचा. स्पष्ट त्यात म्हटलेलं आहे की या ठिकाणी मंदिर होतं जवळपास सहाशे साडेसहाशे स्क्वेअर फीटचं. हे मंदिर त्या ठिकाणी संग्राम अरुण जगताप जो हा जो माणूस आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आमदार आहे, त्यानं स्वतः त्याचबरोबर त्याचा हस्तक जो आहे गणेश हरिभाऊ गोंडाळ, त्याचबरोबर या ट्रस्टचा जो काही अध्यक्ष आहे तिथे त्यांचं नाव आहे सुभाष झुंबरलाल मुथा आणि अन्य ट्रस्टी जे आहेत या सगळ्यांनी संगनमत करून त्या ठिकाणी या ट्रस्टच्या जागेवरती असणारं जे काही मंदिर आहे ते मंदिर त्या ठिकाणी पाडलं. मंदिर पाडून त्या ठिकाणी त्यांनी तिथं स्वतःचं राजकीय कार्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं थाटलं आहे. त्याच्यामुळे आमच्या धार्मिक भावना ज्या आहेत त्या दुखावलेल्या आहेत. भगवान महावीर हे जे काही तीर्थंकर होते समाजाचे, त्यांनी सत्य, अहिंसा, चोरी न करणे या बाबतीतले जे काही महाव्रत समाजाला सांगितले त्याला आम्ही फॉलो करणारी माणसं आहेत. आज मंदिरा मंदिरासारखी जी काही बाब आहे ती अत्यंत सगळ्यांच्या आस्थेचा विषय ते यांनी पाडलंय. एका बाजूला हिंदुत्वाचा नारा द्यायचा आणि दुसऱ्या बाजूला हिंदूंची, जैनांची मंदिरं पाडायची, त्यांचे भूखंड लाटायचे, अशा प्रकारे संग्राम जगतापचा जो काही त्या ठिकाणी धुडगूस सुरू आहे, ताबेमारी सुरू आहे, या बाबतीत आम्ही आज या ठिकाणी पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड साहेब कोतवाली पोलीस स्टेशनचे यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. त्यांना आम्ही खरं तर गुन्हा पण दाखल करून घ्या असं म्हटलं, गुन्हा दाखल त्यांनी केलेला नाही, आता तक्रार दाखल करून घेतली आहे. त्यांनी त्याची चौकशी करून तात्काळ गुन्हा दाखल करावा आणि त्या ठिकाणी समाजाला सगळ्यांना न्याय द्यावा अशी आमची मागणी आहे.
आम्ही आज जे आत्ताच नुकतेच आपल्या आमच्या जैन समाजाच्या ट्रस्टची जी स्टेशन रोड येथे मिळकत होती आणि त्या मिळकतीवर नगरचे लोकप्रतिनिधी आणि त्यांच्या हस्तकांनी बेकायदेशीरपणे त्या ठिकाणी ताबा घेऊन आमच्या आस्थेचा विषय असणारं मंदिर त्या ठिकाणी जमीनदोस्त करून तिथं त्यांचं एका राजकीय कार्यालयाचं तिथं था त्यांनी थाटलं. त्या त्यामुळे त्या आमच्या समस्त जैन बांधवांच्या ह्या ज्या आस्था असतात, जे आम्ही महावीर स्वामी आणि चोवीस तीर्थंकर यांचे भक्त असतो, आम्ही अहिंसावर अहिंसा मानणारी लोक असतो, परंतु ह्या हिंसक लोकांनी हे हिंसक कृत्य करून समाजाला आणि ह्या ट्रस्टींनी या समाजाला सुद्धा बे म्हणजे ह्या जी बेकायदेशीर मंजुरी दिली या सगळ्या प्रकरणाला, त्याचा आम्ही त्यावेळेस निषेध केला आणि त्याचा निषेध करून आज आम्ही या ठिकाणी पोलीस निरीक्षक यांच्याकडे कोतवाली पोलीस स्टेशन येथे आलो आणि त्यांच्याकडे एक तक्रार दाखल केली. एक समाज बांधव या नात्याने मी ही तक्रार दाखल केली. अतिशय म्हणजे वाईट, इतिहासात कधी अशी गोष्ट झाली नाही की ज्या ज्यांनी आपल्या व्हीलपत्रात, ज्यांनी आपल्या मृत्यूपत्रात स्पष्ट लिहिलंय की ही मिळकत तिथं सामाजिक काम आणि धार्मिक काम ह्याच्याशिवाय कुठलंही काम होणं शक्य नाही, तिच्या त्या ठिकाणी ह्या लोकांनी ती प- बेकायदेशीरपणे पाडली आणि त्यांचं राजकीय कार्यालय थाटलं. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा आम्हाला नितांत आमच्या मनाला वेदना झाल्या आणि आज रोजी आम्ही आज इथे कोतवाली पोलीस स्टेशन येथे समक्ष हजर राहून निरीक्षक साहेबांना एक कंप्लेंट दाखल केली आणि निरीक्षक साहेबांनी आम्हाला सांगितलं की याची सखोल चौकशी करून जे दोषी असतील त्यांच्यावर आम्ही ती योग्य ती कारवाई करू आणि समाजावर जो झालेला अन्याय आहे, समाजाच्या ज्या आस्थाला ठेस पोचलेली आहे, त्याला आम्ही निश्चित न्याय देऊ.
Zero news, it's news impact.